कसे आहात मित्रांनो, माझे नाव रोशन आहे. आताच माझे फायनल पूर्ण झाले होते आणि आता निकालाची प्रतीक्षा होती. मी एक साधा मुलगा होतो, जास्त कुणासोबत बोलत नव्हतो. माझे काही जुने मित्र होते आणि तेच आता पण होते. मला जास्त नवीन मित्र या मैत्रिणी बनवले आवडत नव्हते आणि जास्त बाहेर जात पण नव्हतो. अशाच आयुष्य सुरू होते. एके दिवशी माझ्या आईला माझ्या मामाचा फोन आला की मी कामाने बाहेर जात आहे आणि मामीची पण तब्येत बरोबर नाही आहे. असं म्हटल्यावर आई म्हणाली, रोशनची आताच परीक्षा झाली आहे म्हणून मी त्याला तिकडे पाठवते, तू काळजी करू नको. आईच्या सांगण्यावरून मी मामाच्या घरी गेलो. माझ्या मामाच्या घरी फक्त माझी मामी, मामा आणि त्याची 3 वर्षाची मुलगी आहे. संध्याकाळी मामांना निघायचे होते तेव्हा ते मला म्हणाले, तू मला स्टेशनवर सोड आणि आल्यावर घरची आणि मामीची तसेच लहान मुलीची कडे लक्ष ठेव. मी गमतीने म्हणालो, मी अशा प्रकारे काळजी घेईन की तुम्ही सुद्धा का इतकी काळजी घेतली नसेल. हे ऐकून मामी हसू लागल्या आणि मामाही हसायला लागले आणि बॅग आणायला गेले. मी मामाला सोडायला गेलो. येताना मला वेळ लागला, रात्र झाली होती. मी आलो तर मामी अजून जागेच होत्या. मामी मला म्हणाल्या, यायला खूप वेळ लागला, चल जेवायला. मी म्हणालो, तुम्ही आतापर्यंत जेवली नाही, जेवून घ्यायचं. मामी म्हणाली, मी तुझी वाट पाहत होते. नंतर आम्ही दोघांनी असेच हसत खेळत जेवण उरकले. त्यानंतर मामी म्हणाली, मी तुझा बेड व्यवस्थित केला आहे, तू आराम कर, मी सर्व काम करून आराम करते. मी म्हणालो, ठीक आहे. मामीन माझा बेड बाजूच्या खोलीत ठेवला आणि स्वयंपाकघरात काम करू लागल्या. मित्रांनो, मला एक सवय आहे की मी रोज रात्री तेलाने माझ्या बॉडीची मालिश करत होतो, म्हणून झोपायच्या आधी मी मामीला तेल द्यायला सांगितले. मामी म्हणाल्या, तेलचं काय करणार? मी म्हणालो, मला काम आहे. मामीने मला तेल आणून दिल. मी डबा घेतला आणि खोलीत गेलो आणि आपल्या शरीराची मालिश करू लागलो. मी आपल्या कामात व्यस्त होतो. मला माहीतच नाही मामीचे लक्ष माझ्याकडे आहे म्हणून. स्वयंपाकघराच्या खिडकीतून माझ्याकडे पाहत होती. सकाळी तिने मला विचारले, तेल कशासाठी नेले होते? तर मी म्हणालो, मला डॉक्टरने सांगितले आहे, मला काही प्रॉब्लेम होता म्हणून. नंतर मी आंघोळ करून बाहेर गेलो. तिथून परत आलो तर मामी बसून होती आणि तिचा चेहरा रडण्यासारखा होता. मी विचारले, काय झालं मामी तुम्हाला? तर ती म्हणाली, माझ्या पायात चमक मारली आहे, खूप त्रास होत आहे मला. मी म्हणालो, चल डॉक्टरकडे. तर ती नाही म्हणाली आणि बोलली, जर मालिश केली तर बर होईल.
मी म्हणालो, मी करून देतो मालिश. नंतर मी माझ्या रूममधून तेल आणले आणि तिची मालिश करून दिली. माझ्या मालिशने तिला बर वाटू लागले, पण माझा स्पर्श तिला जाणवत होता हे मला तिच्या चेहऱ्यावर दिसत होते. तिला बरोबर चालता पण येत नव्हते, तर मी तिला उचलले आणि बेडवर नेले. माझे हात नको तिथे लागले होते, पण ती काही बोलत नव्हती आणि माझ्याकडे पाहत होती. पण नाईलाजाने मला हे करावे लागले. ती म्हणाली, तुझे मामा असते तर किती बरे झाले असते. मी बोललो, का असं बोलत आहे? तर बोलता बोलता मामी म्हणाली, उद्या माझा वाढदिवस आहे म्हणून. मग मी तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि तिचा वाढदिवस साजरा करण्याबद्दल बोलू लागलो. मामी म्हणाल्या, मी उद्या रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी खास तयार करेन. मी म्हणालो, ठीक आहे, तुमच्या इच्छेनुसार. मामी म्हणाल्या, पण मला काय गिफ्ट देणार? मी म्हणालो, ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. मग रात्री मलाच कामे करावी लागली आणि तिला जेवण आणून दिले. आम्ही जेवण केले आणि मामी म्हणाली, अजून एकदा मालिश केली तर बर होईल. मी हो म्हणालो, पण आता मी मालिश करताना तिला वेगळा त्रास जाणवत होता आणि तिला काय हवे होते ते मला समजू आले होते. मी म्हणालो, मामी मला झोप येत आहे. तर म्हणाली, थांब थोडा वेळ मालिश कर, मला खूप वर वाटत आहे. पण तिचे बोलणे आता बदललेले होते आणि तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. नंतर थोड्या वेळाने मी तिला म्हणालो, मला खूप झोप येत आहे. तर ती इच्छा नसताना ठीक आहे म्हणाली. मग मी सकाळी उठलो आणि मामीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ती माझ्याकडे बघत हसत होती. ती म्हणाली, मला कळले नाही की आज तू मला काय गिफ्ट देणार आहेस. मी म्हणालो, काय देऊ सांग. ती हसली आणि म्हणाली, काहीतरी स्पेशल दे. पण आज मामीचे वागणे थोडे वेगळे झाले होते आणि मामी म्हणाल्या, हो तुझे गिफ्ट मी खूप प्रेमाने घेईन. त्यानंतर मी त्याच्याकडे पाहिल्यावर तो डोळे दाबून पुन्हा हसली. मग मामी तिच्या कामात व्यस्त झाली आणि काही खास पदार्थ बनवू लागली. मी मार्केटमध्ये गेलो आणि एक छान साडी मामीसाठी घेतली आणि लहान मुलीसाठी एक ड्रेस. त्यानंतर बाजारातीलच काही फास्ट फूड खाल्ले. संध्याकाळी परत आल्यावर मामीने विचारले, दिवसभर कुठे होतास, जेवणही केले नाहीस, असाच हिंडत आहेस. मी म्हणालो, मामी तुम्हाला गिफ्ट द्यायचे होते म्हणून ते घ्यायला गेलो होता. ती म्हणाली, ठीक आहे, गिफ्ट कुठे आहे आण. मी म्हणालो, मी रात्रीच देईन. मामी म्हणाल्या, ठीक आहे, पण जेवण तर करून घे. मी म्हणालो, मी जेवण संध्याकाळीच करीन, मला आता भूक नाही. नंतर मी आपल्या खोलीत आराम केला. आता संध्याकाळ झाली होती. मी केकचा ऑर्डर दिला. मामी किचनमध्ये काम करत होती. मी मागून गेलो आणि मामीचे डोळे बंद केले. मामी म्हणाली, काय आहे? मी म्हणालो, काही नाही, तुमच्यासाठी गिफ्ट आहे, तुम्ही हात समोर करा. मग मी मामीला साडी दिली. मामीने ती साडी बघितली आणि खूप खुश झाली.
त्यानंतर मामी आपले कामे करत होती. मी लहान मुलीला नवीन घेतलेले कपडे घालून दिले आणि तेवढ्यात दाराची बेल वाजली आणि केकवाला केक घेऊन आला. मामी आता तयारीसाठी गेली आणि मी सर्व वाढदिवसाची तयारी करू लागलो. मी छान सजावट केली होती. काही वेळाने मामी आली. मामी खूप सुंदर दिसत होती. मी आणलेली साडी घालून आली होती. मी तिच्याकडे बघतच राहिलो. मामी म्हणाली, कशी दिसते? तर मी म्हणाली, दोन्ही सुंदर. मामी म्हणाली, दोन्ही काय, साडी आणि तुम्ही? यावरती लाजली. आता आम्ही केक कट करू लागलो. मामीने आपल्या मुलीला घेऊन केक कट केला आणि मामीने मला केक चारला. नंतर मी मामीला आणि थोडा लावला पण. मी मस्त गाणे लावले आणि आता आम्ही डान्स करू लागलो. मी मामीचा हात पकडून डान्स करत होतो. मामी खूप खुश होती. तिची खुशी पाहून मला खूप आनंद होत होता. नंतर मामी आणि मी बसलो, कारण आम्ही दमलो होतो. माझ्याकडे पाहून म्हणाली, माझा हा वाढदिवस मला नेहमी लक्षात राहील. खूप चांगल्या प्रकारे तू पार पाडला. मी म्हणालो, हो, मला मामांनी सांगितले होते तुमच्याकडे लक्ष ठेवायला. अजून काही इच्छा असेल तर सांगा, ते पण पूर्ण करतो. तर मामी माझ्याकडे पाहू लागली, पण ती आपल्या भावना व्यक्त करू शकत नव्हती. मी आता हिंमत करून जवळ, ती काही न बोलता माझ्याकडेच बघत होती. मी परत जवळ आणि आता आम्ही आता त्या वेळेच्या सहवासात रमत गेलो आणि ती पण मला प्रतिसाद देत होती आणि त्या क्षणाक्षणाचा आनंद घेऊ लागलो. तो आनंद मला खूप हवाहवासा वाटू लागला, कारण तो आनंद मी आधी कधी घेतला नव्हता. मामी पण त्या आनंदात पूर्णपणे रमून गेली होती. त्यानंतर त्या आनंदाचा शेवट झाला आणि नंतर आम्ही मामीने बनवलेले मस्त जेवण केले आणि आराम केला. अशाच अनेक अप्रतिम आणि सुंदर गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.